नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक महालक्ष्मीचा बीजमंत्र सांगणार आहोत, जो की खूप शक्तिशाली आहे. ह्या मंत्राच्या साधनेमुळे आपल्याला सर्व प्रकारचे ऐश्वर्य, धन, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होते आणि आपल्यावर माता लक्ष्मी आणि विष्णुदेवाची सदैव कृपा राहते. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की हा मंत्र आपल्याला कशा प्रकारे पाठ करायचा आहे, कोण्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा मंत्र आपल्याला कोण्या प्रकारे म्हणायचा आहे. मित्रांनो, ज्या शुक्ल पक्षामध्ये गुरुवार येईल त्या गुरुवारपासून आपल्याला ही साधना सुरू करायची आहे. म्हणजे शुक्ल पक्षामधल्या गुरुवारी आपण सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र नेसून पिंपळाच्या झाडाखाली दोन पिवळ्या रंगाची कोणतीही फुले घेऊन जा. जर शक्य असेल तर पिवळी कोराटी जी असते त्या पिवळ्या कोराटीचे दोन फुले घेऊन आपण पिंपळाच्या झाडाखाली जा आणि त्यानंतर आपल्या ओंजळीमध्ये तो दोन कोराटीची पिवळी फुले घेऊन त्यावर ओम ह्रीं नमः ह्या मंत्राचा 121 वेळा जाप करा आणि ते दोन्हीही फुले पिंपळाला अर्पित करा. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रयोग 21 दिवस करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या प्रयोगाची शक्ती, या प्रयोगाचा चमत्कार आपण खुद पहा. हा इतका बीजमंत्र श्रेष्ठ आहे, इतका शक्तिशाली आहे, इतका चमत्कारी आहे. ह्याच्या प्रयोगाने आपले दारिद्र्य, गरिबी सगळं काय नष्ट होईल. आपल्या घरामध्ये धन, सुख, संपत्ती सर्व प्रकारचे भौतिक सुख आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्यावर निश्चितच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा अवश्य होईल. आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचा लाभ होईल आणि आपल्याला आपले जीवन आनंदित होईल. तर मित्रांनो, हा बीजमंत्र अशा प्रकारे म्हणा, अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखाली पाठ करा आणि ह्या मंत्राचा अवश्य फायदा घ्या आणि आपल्या जीवनाला आनंदी करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.